तर पुढील परिस्थितीनुसार राज्य सरकार योग्य तो निर्णय घेईल. सरकार कायम चर्चेच्या भूमिकेत आहे आणि या निर्णयासंदर्भात Manoj Jarange पाटील यांनी विचार करावा अशी प्रतिक्रिया मंत्री shambhuraj Desai यांनी दिली आहे.
आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष माननीय विखे पाटील साहेब देखील बोललेले आहेत, मी देखील बोललेलो आहे की आम्ही खुले आहोत, ओपन आहोत मराठा आरक्षणाच्या आंदोलनकर्त्यांशी चर्चा करण्यासाठी, मनोजदादांच्या बरोबर चर्चा करण्यासाठी आम्ही केव्हाही तयार आहोत. त्यांनी यावं, त्यांच्या ज्या पहिल्यापासून मागण्या होत्या त्यातल्या किती किती सोडवल्या, ज्या प्रलंबित राहिल्यात त्या कोणत्या कारणासाठी राहिल्यात, न्यायालयीन प्रक्रियेमध्ये किती अडकलेले आहेत, न्यायालयाच्या आदेशाच्या अधीन राहून काय निर्णय घ्यावे लागतात, या सगळ्या गोष्टीची तांत्रिक, कायदेशीर, संविधानिक सगळी माहिती माननीय मनोजदादांना किंवा कोणाही मराठा आंदोलनकर्त्यांना देण्याची सरकारची तयारी आहे.
तर इकडे आपण बघतोय कशा पद्धतीनं जरांगे पाटील हे निघालेले आहेत मुंबईकडे. जरांगेंच्या काही मागण्या बाकी असतील पण त्यांनी मुंबईत येणं टाळलं पाहिजे अशी प्रतिक्रिया खासदार Shrikant shinde यांनी दिलेली आहे. पाहूयात.
जरांगे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. काल त्यांना हायकोर्टाने नकार दिल्यानंतरही ते
मला वाटतं Manoj Jarange पाटलांनी देखील थोडंसं गणेशोत्सव आहे मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. प्रत्येक गल्लीमध्ये गणपती बाप्पाची स्थापना जी आहे ती होत असते आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना रिक्वेस्ट जी आहे सरकारच्या माध्यमाने देखील केलेली आहे की आपली जी मागणी आहे त्या मागण्या अगोदर देखील जेव्हा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार होतं, शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, तेव्हा देखील त्याच्या बहुतेक मागण्या ज्या आहेत ह्या पूर्ण केलेल्या आहेत. आपण काही मागण्या ज्या आहेत त्या बाकी राहिलेल्या असतील, पण त्याच्यासाठी जे आहे गणेशोत्सवामध्ये मुंबईमध्ये ज्या प्रकारे गणेशोत्सव साजरा केला जातो तर थोडंसं दमाने, धीराने, सबुरीने जर घेतलं तर मला वाटतं तुमचं देखील जे आहे ते चांगल्या प्रकारे ऐकलं जाईल आणि आपल्याला ह्याच्यातून तोडगाच काढायचा आहे. ह्याच्या अगोदर देखील आपण तोडगा काढलेलाच आहे. भविष्यात ज्या काही गोष्टी राहिलेल्या आहेत त्याच्यावरती देखील आपण जे आहे ते तोडगा काढू.
तर तोडगा काढू शकतो असं म्हणत जरांगे पाटील यांनी मुंबईपर्यंत येऊ नये असं म्हटलेलं आहे खासदार Shrikant shinde यांनी. तर जरांगे पाटील मात्र कायम ठाम आहेत. त्यांना अगदी आंबेडकरांसंदर्भात जरी प्रश्न विचारण्यात आलेला होता त्यावरती आंबेडकरांनी काल कशा पद्धतीने टीका केलेली होती ते आपल्याला सर्वश्रुत आहे. अशा पद्धतीने गरीब मराठ्यांना तुम्ही फसवण्याचं काम करू नका असं भाष्य एकीकडे आंबेडकरांनी केलं आणि त्यावरती प्रश्न विचारला असता मात्र त्यांनी आम्ही त्यांचे कायदेशीर मार्गदर्शन घेत असतो असं म्हणत उत्तर देणं टाळले. मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. मोहसिन, कुठे आहात, काय तिथली स्थिती?
हे सगळं खूपच आहे.
म्हणून हे आहे. या ठिकाणी आपण बघतोय प्रचंड अशी गर्दी आहे, म्हणजे पाय ठेवायला जागा नाही अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. धुळे सोलापूर महामार्ग दोन्ही बाजूने ठप्प पडलेला आहे. तुफान अशी गर्दी, म्हणजे खाली जागा नसल्यामुळे लोक वरती बिल्डिंगवर मोठ्या क्रेनने.
आपला आवाज आमच्यापर्यंत नीट पोहोचत नाहीये. अर्थातच नेटवर्क कंजेशन असणार आहे, कारण मोठ्या संख्येनं मराठा बांधव एकत्रित आलेले आहेत आणि त्यामुळेच आता अक्षरशः संवाद साधणं सुद्धा अवघड होताना पाहायला मिळते. ही गर्दी टप्प्याटप्प्यावरती वाढत चालली आहे. Manoj Jarange पाटील यांनी एक हाक दिली आहे आणि त्यानंतर मराठा समाज हा मोठ्या संख्येनं बाहेर पडलेला आहे आणि अक्षरशः रस्त्यावरून आणि संपूर्ण महामार्गावरनं जथ्थेच्या जथ्थे निघालेले पाहायला मिळत आहे.